आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत No.1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. No.1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
कुडाळ तहसील कार्यालयातल्या मधल्या मोकळ्या जागेत निवडणूक निर्णय अधिकारी ऐश्वर्या काळुशे यांच्या प्रमुख उपस्थितीत कुडाळ विधानसभा मतदारसंघातल्या 279 केंद्रांच्या 334 मतदान यंत्र आणि 362 व्हीव्हीपॅट सिलिंग कार्यक्रम सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासून शांततेत सुरू झाला. मंगळवारी दुपारी या कार्यक्रमाची सांगता झाली. भारत निवडणूक आयोग दिल्ली यांनी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. 269 कुडाळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेनुसार सोमवारी मतदान यंत्र सिलिंग कार्यक्रम सुरू झाला. कुडाळ विधानसभा मतदारसंघातील 279 केंद्रामधील 334 मशीन 14 राऊंडमध्ये सिलिंग करण्यात आल्या. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी ऐश्वर्या काळुशे तसंच सहाय्यक निवडणूक अधिकारी वर्षा झालटे, वीरसिंग वसावे यांच्यासह पक्षाचे प्रतिनिधी, उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते.